डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धम्मक्रांती प्रज्ञापूर्व 2024 कार्यक्रमाचं आयोजन 7 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत करण्यात आले. 7 एप्रिलला रविवारी संध्याकाळी ठीक 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात खालील मान्यवरांच्या उपस्थितीत धम्मक्रांती प्रज्ञापर्वाचं थाटात उद्घाटन संपन्न झालेलं आहे. याप्रसंगी उद्घाटक म्हणून आमदार माननीय इंद्रनील नाईक, अध्यक्ष भीमराव कांबळे, मुख्य व्याख्याता ज्येष्ठ माननीय उत्तम कांबळे, विशेष अतिथी म्हणून डॉक्टर कल्याण साखरकर, गजानन जाधव, शांतीसागर इंगोले, पत्रकार दिनकर गुल्हाने, धम्मक्रांती प्रज्ञापुराचे अध्यक्ष अर्जुन भगत प्रामुख्याने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा शुभ हस्ते मेणबत्ती प्रचलित करून तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या स्वरूपात पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सुजाता महिला मंडळ श्रीरामपूर यांच्याकडून बुद्धवंदना सादर करण्यात आली. आमदार इंद्रनील नाईक यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. प्रमुख मान्यवरांच्या धम्मक्रांती प्रज्ञापुराचे अध्यक्ष अर्जुन भगत यांच्या हस्ते शाल, ट्रॉफी, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. याप्रसंगी माननीय उत्तम कांबळे यांच्या जागतिकीकरण वंचिताचे प्रश्न या विषयावर सखोल असा अभ्यासपूर्ण भाषण करून जागतिकीकरण वंचितासमोर निर्माण होणाऱ्या प्रश्नांची उकल स्वतःसोबत अनेक उदाहरणांचा संवाद साधून केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म म्हणजे सातवीचा अज्ञानाचा, अंधश्रद्धेचा, विषमतेचा मृत्यू होय, अशी प्रतिपादन उत्तम कांबळे यांनी केले. याप्रसंगी आमदार इंद्रनील नाईक यांनी आपल्या उद्घाटनीय मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा आणि सर्व नागरिकांना शुभेच्छा देत धम्मक्रांती प्रज्ञापर्व 2024च्या कार्यकारिणी शुभेच्छा दिल्या. वरील कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता समितीचे अध्यक्ष अर्जुन भगत, कार्याध्यक्ष देवेंद्र खडसे, सचिव शरद ढेंबरे, उपाध्यक्ष बाबाराव उबाळे, LP Kamble, Vijay Nikhate, कोषाध्यक्ष मिलिंद जाधव, सहकोषाध्यक्ष राहुल पाईकराव, निर्भय गायकवाड, संघटक विजय पाटील, प्रमोद धुळे, गोदाजी जमदाडे, सहसंघटक मधुकर सोनावणे, हेमंत इंगोले, सनी पाईकराव, अर्जुन केळकर, राजू कांबळे, अंबादास कांबळे, आनंद खडसे, अक्की पाईकराव, दौलत हडसे, कार्यालयीन सचिव संजय वाढवे, प्रीतम आळणे, उत्तम कांबळे, सांस्कृतिक नियोजन प्रमुख सुभाष गायकवाड, बाळासाहेब कांबळे, संदीप कावळे, रॅली प्रमुख माजी सैनिक भारत कांबळे, सुरेश कांबळे परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन RP Gavai तर आभार प्रदर्शन बाबाराव उबाळे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली.